मध्यान्ह भोजन योजनेअंतर्गत शाळेतील मुलांना दुपारच्या वेळी शालेय पोषण आहाराचे वाटप करण्यात येत असते. मात्र हा आहार निकृष्ट दर्जाचे असल्याचे वारंवार समोर आले आहे. असाच एक धक्कादायक प्रकार आता पंढरपूरमध्ये समोर आला आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या शाळेमधील मुलांना वाटप करण्यात आलेला आहार निकृष्ट दर्जाचा देण्यात आला. हा आहार खाल्ल्याने शाळेतील दहा मुलांना उलट्या व जुलाबाचा त्रास झाल्याचे समोर आले आहे. शाळेमध्ये पुरवठा करण्यात येत असलेले शालेय पोषण आहाराचे धान्य खराब व निकृष्ट दर्जाचे असल्याचे अनेक प्रकारे समोर आले आहेत. याबाबत पालकांकडून तक्रार करण्यात आल्यानंतर देखील यात सुधारणा होत नसल्याचे चित्र आहे. यानंतर गोरगरिबांची मुले शिकणाऱ्या शाळेत दिला जाणारा पोषण आहार निकृष्ट दर्जाचा असल्याचं पंढरपूरमधील घटनेने समोर आलं आहे. उलट्या व जुलाबाचा त्रास होऊ लागल्याने मुलांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. शाळेतील मुलांना अर्धवट शिजलेले व अस्वच्छ तांदूळ, उग्र वास, अस्वच्छता यामुळे हा प्रकार घडल्याची शक्यता आहे. या प्रकरणी शालेय पोषण आहार पुरवठा करणाऱ्या बचत गटावर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे.